नमस्कार, एम के न्यूज मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. अहिल्यानगर M I D C येथे कंपनीच्या उद्योजकाकडून खंडणी घेणारा आरोपी जेरबंद. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक नऊ दोन दोन हजार सव्वीस रोजी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास निंबळक M I D C plot number सात व आठ येथे Suyash metal processing private limited येथे अखिल भारतीय कामगार सेनेचे भाऊसाहेब उर्फ सदानंद दयानंद उनवणे, राजेश पाटील व त्याचे इतर चार अनोळखी इसमांनी बेकायदेशीरपणे कंपनीमध्ये प्रवेश करून कंपनीचे मॅनेजर प्रकाश जनार्दन कोकाटे यांना शिवीगाळ व दमदाटी करून काम बंद करण्यास लावून काम चालू करायचे असेल तर दर महिन्याला एक लाख रुपये द्यावे लागतील, अन्यथा तुला व तुझ्या मालकाला जीवे ठार मारून टाकू असे म्हणून खंडणी मागून मॅनेजर प्रकाश कोकाटे यांच्याकडून दमदाटी करून वीस हजार रुपयांची खंडणी घेतली. तसेच त्यांनी सर्व कामगारांना बोलावून त्यांचे अखिल भारतीय कामगार संघटनेस मान्यता देण्याबाबत चिथावणी दिली होती. त्यानंतर निंबळक एम I D C येथील कंपनीचे उद्योजकांनी सदर घटनेबाबत सोमनाथ गार्गे साहेब पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांची प्रत्यक्ष भेट घेऊन संबंधित इसमाविरुद्ध कारवाई करण्याबाबत निवेदन दिले. तसेच माननीय मुख्यमंत्री साहेब महाराष्ट्र राज्य यांनी एम I D C मधील कंपनीचे उद्योजकांना कोणी त्रास देत असेल तर त्यांना कायद्याने ठोकून काढा असे अहिल्यानगर जिल्हा दौऱ्याचे वेळी सूचना दिली. तसेच यावेळी यांच्यावेळी अन्वये एकशे अठरा ऑब्लिक दोन हजार सव्वीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे आठ पाच, तीनशे आठ चार, तीनशे एकोणतीस चार, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे नव्वद, तीनशे पंचवीस, तीनशे एकावन्न दोन, तीनशे चोवीस तीन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच यावेळी अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व एम I D C मधील सर्व कंपनी उद्योजक व कामगारांना सूचित करण्यात येते की जो कोणी एम I D C मधील कंपनीचे उद्योजक व कामगारांना त्रास देईल अशा इसमांविरुद्ध तात्काळ स्थानिक पोलीस ठाणे, उपविभागीय पोलीस अधिकारी व पोलीस अधीक्षक यांच्याकडे तक्रार द्यावी. कंपनी उद्योजकांना अशा प्रकारे त्रास देणाऱ्या इसमांविरुद्ध कठोर कारवाई करून कंपनी उद्योजकांना संरक्षण देण्यात येईल. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.